दोन तीन विषयाच्यामध्ये पुढे जातोय. एक तर एम टी पीच्या टेंडर आता अंतिम स्टेजला आहे, ते हायकोर्टमध्ये खूप दिवस थांबलं होतं, पण आता माननीय देवेंद्रजींनी त्यांच्याकडे ऊर्जा खाता आहे, त्यांनी आता ही निविदा पूर्ण करून हायकोर्टमध्ये आम्ही कमिटमेंट केला आहे की अफिडेविट केला की आम्ही हे बांधकाम करतोय. दुसरं ही जे राख आहे पूर्ण कुऱ्हाडीची जी आपल्या नागपूरला त्रास देतं, ही राख उठवून आता जेवढ्या नागपूर शहरामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये आता पर्यावरणची एक परवानगी घेतली आहे, जेवढ्या पाचगावच्या माइन्स आहे, उमरेडच्या माइन्स आहे, मटकादेवीच्या सर्व जितक्या माइन्स आपण दगडा दगड माईन आहे, मुरुमखाना आहे, या सर्वांना फिलअप करून त्या जागा समतल करून त्यानंतर त्याचं मुरुमीकरण करून या सर्व जागा पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रोजेक्ट करता वापरण्याची योजना आपण तयार केली. माननीय देवेंद्रजींनी याला मान्यता दिली, पर्यावरण विभागाची आता मान्यता येईल आणि संपूर्ण राख आम्ही ॲडव्हान्स काढून या सर्व क्वारीचं फिलिंग करून त्याचा संपूर्ण जागा आता शासनासाठी वेगवेगळ्या प्रकल्पाला वापरणार आहोत.
बावनकुळे, लाडकी बहीण योजनेबाबत एक प्रश्न आहे, याच्यापासून थोडा वेगळा प्रश्न आहे. काँग्रेसने मागणी केली आहे की निवडणूक होईपर्यंत लाडकी बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा निधी देण्यात येऊ नये. मकर संक्रांतीचा सण आहे तो महिलांसाठी महत्वाचा असतो आणि काँग्रेस अशी डिमांड करते, याच्यावर बीजेपीची भूमिका काय आहे?
काँग्रेसने यापूर्वीही ही योजना जेव्हा सुरू केली तेव्हा उच्च न्यायालयामध्ये पिटिशन केली. नाना पटोलेचे अत्यंत जवळचे, त्यांचं नाव तर मी घेत नाही, त्यांनी हायकोर्टमध्ये पिटिशन केली. एक काँग्रेसचा नेता जसा बोलला की आमचं सरकार आल्यावर आमची लाडकी बहीण योजना बंद करू.
आणि आता तर काँग्रेसचा महिलाबद्दलच्या जो त्यांचा खरा रूप आहे तो समोर आला. खरं तर ही योजना यापूर्वी सुरू झाली, त्यामुळे आचारसंहितेचा भंग होतच नाही. लाडक्या बहिणीची योजना आधी सुरू झाली आहे, त्यामुळे या आचारसंहितेचा त्या आचार त्या योजनेचा संबंध नाही आहे. राज्य शासनाची कंटिन्यू योजना आहे. पण लाडक्या बहिणीला मकर संक्रांतीपूर्वी पैसे मिळू नये असं पत्र आणि ही निवडणूक आचारसंहितेचा भंग असं पत्र काँग्रेसने देणे हे खरं तर काँग्रेसच्या महिला विरोधी धोरणाचं मोठं या ठिकाणी प्रतीक आपल्याला दिसत आहे, प्रदर्शन दिसत आहे आणि त्यामुळे आम्ही राज्यभर त्याचा निषेध करतो आहे. काँग्रेसने महिलांचे पैसे थांबवण्याकरता जो आज हा अत्यंत चुकीचं पत्र निवडणूक आयोगाने दिलं, खरं तर आता आमच्या लाडक्या बहिणीच या काँग्रेसला किंचित केल्याशिवाय राहणार नाही, काँग्रेसला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही आणि काँग्रेसला खऱ्या अर्थाने जमिनीत गाडल्याशिवाय राहणार नाही. आमच्या महायुतीने या ठिकाणी हा निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणीचे पैसे जातील, ते पैसे त्यांच्या हक्काचे आहेत, योजनेचे आहेत आणि ही योजना काही नवीन नाही, ही महानगरपालिकेची योजना नाही, ही जुनीच योजना आहे. त्यामुळे याचा संबंध महाराष्ट्राच्या एकूण अडीच कोटी लाडक्या बहिणीशी नाही. निवडणुका काही ठिकाणीच आहेत, एकोणतीस ठिकाणी, पण संपूर्ण राज्याच्या लाडक्या बहिणीचे पैसे थांबवा, संपूर्ण राज्याच्या अडीच कोटी लाडक्या बहिणीचे पैसे थांबवा, ज्या ठिकाणी आचारसंहिता नाही त्या ठिकाणी थांबवा आणि संपूर्ण राज्यामध्ये त्यांनी हा लाडक्या बहिणीच्या विरुद्ध दहशतवाद तयार केला आहे. हा दहशतवाद आमच्या लाडक्या बहिणी खपवून देणार नाही.
बावनकुळे साहेब, काल वडेट्टीवारांनी असं म्हटलेलं आहे की भाजप रामाच्या नावाने मतांची भीक मागतात, त्यांनी काम केलं नाही, काम केलं असतं तर रामाच्या नावाने मतं मागण्याची वेळ आली नसती.
वचन वचन
कोणी म्हटलं?
वडेट्टीवार.
वडेट्टीवारनी कितीतरी वेळा त्यांच्या भाषणात जय श्रीराम म्हटलाय आणि तेव्हा जेव्हा जेव्हा ते निवडून येतात तेव्हा ते जय श्रीरामच म्हणतात लोकांना. आम्ही कधीही मताचे राजकारण करण्याकरता जय श्रीराम म्हणत नाही. आमच्या रक्तामध्ये, आमच्या मुखामध्ये, आमच्या वाणीमध्ये, आमच्या चालण्यामध्ये, आमच्या बोलण्यामध्ये झोपून उठल्यापासून झोपेपर्यंत जय श्रीराम आहे. आणि आम्ही मनुष्य, वडेट्टीवार आम्हाला जय श्रीरामच्या घोषणेपासून दूर करू शकत नाही. वडेट्टीवार हे मताचे राजकारण करून, एका विशिष्ट समाजाच्या मताचे राजकारण करून लांबून चालन करण्याचा प्रयत्न करतात आहे आणि जय श्रीराम आमच्या हृदयात ते काढू शकत नाही. हा आमचा बलस्थान आहे, आमचं हृदयाचं स्थान आहे. आम्ही या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्रांची ही जी आमच्या आध्यात्मिक सांस्कृतिक धरोहर आहे ती आम्ही आमच्या बोलण्या चालण्यातून कायम ठेवून वडेट्टीवारला काही लोकांचं, काही धर्माचं लांबून चालन करून मतं घेण्याकरता वडेट्टीवारशी बोलतात आहे.
काँग्रेस पहिले
बावनकुळे साहेब,
तुम्ही वचननामा जारी केला, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं दाखवली आहे, पण तुमच्या मित्र पक्षाने काल राष्ट्रवादीतर्फे प्रफुल्ल पटेलांनी गंभीर टीका केली आहे, रस्त्यांवर टीका केलेली आहे. रस्ते हायवेचे बनवले पण गल्ल्या गल्ल्यामध्ये गड्डे सोडलेले आहेत. काय म्हणाल तुम्ही? तुमची मित्र पक्ष.
त्यांनाही त्यांचा पक्ष हा मित्र पक्ष जवळचा असल्यामुळे त्यांचे उमेदवार निवडून आणण्याकरता असे काही टिप्पणी त्यांनी केली असेल. तर प्रफुल्ल पटेलला जेव्हा एकट्यात मी बोलेल तेव्हा ते पुन्हा सांगतील, नागपूर शहर हे आंतरराष्ट्रीय शहर झालं आहे, तेव्हा तुम्ही त्यांचं टेप करून घ्या.
आज ठाकरे बंधूंची पहिली बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, पहिली राजकीय सभा पार पडणार आहे ठाकरे बंधूंची आणि सोबतच हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर टीका केली आहे की भाजप बलात्काराची पार्टी झाली अशी टीका केली आहे.
बावनकुळे साहेब, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे काल म्हणाले.
हर्षवर्धन सपकाळ सध्या राहुल गांधीच्या गुडलिस्टमध्ये येण्याकरता त्यांचं पद जाऊ नये म्हणून ते तसे वागतात आहे. नगरपालिकेच्या वेळी त्यांचा जो पराभव झाला, किंचित झाले तेव्हाच त्यांचं पद जाणार होतं, पण आता देवेंद्रजीवर भाजपवर टीका करून राहुल गांधीकडे मेरिट मिळवत आहेत, बाकी काही नाही.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे
उद्धव ठाकरे काल उद्धव ठाकरे काल म्हणाले की समोर खड्डा आहे हे दाखवणारा मित्र फडणवीसांनी गमावलेला आहे. त्यांनी मातोश्रीवर टीका करणं बंद केलं तर त्यांचे दरवाजे उघडे होऊ शकतात. तुम्ही कसं बघताय?
ते म्हणाले, खरा मित्र तो जो चुका दाखवतो.
देवेंद्रजीच्या मुख्यमंत्री पदाच्या वेळी पाठीत खंजीर खुपसणारे कधीच मैत्रीची भूमिका पूर्ण करू शकत नाही. देवेंद्रजीच्या पद प्रतिष्ठेला धक्का लावणारे उद्धव ठाकरे आहेत. ज्यावेळी देवेंद्रजी मुख्यमंत्री बनण्याच्या अंतिम त्या ठिकाणी करायचा होता दोन हजार एकोणीस मध्ये, तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. आज मित्रत्वाची भाषा बोलणे हे या ठिकाणी मला वाटतं की त्यांच्या सुधारणा झाली असेल कालाने, पण हेच उद्धव ठाकरे त्यांनी देवेंद्रजीच्या पाठीत खंजीर खुपसून देवेंद्रजीला सत्तेच्या बाहेर ठेवण्याचं काम केलं आणि देवेंद्रजीचं पद हिसकून या राज्याची अधोगती उद्धव ठाकरेंनी केली. आता मैत्री वगैरे शब्द हे निवडणुकीला भावनात्मक वापरावे लागतात. देवेंद्रजीच्या प्रचाराची धार कमी होईल असं त्यांना वाटतं, पण देवेंद्रजी म्हणजे डेव्हलपमेंट आहे, डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्रजी आहे. त्यामुळे या या प्रयत्नाला काही अडचण नाही.
प्रश्न आहे, मध्य नागपूरमध्ये हंसापुरीमध्ये दयाशंकर तिवारीच्या रस्त्यावरती घर आहे, अजूनपर्यंत ते चौडीकरण झालेला नाही आहे.
दयाशंकर तिवारीचं घर हे तीन चार पाच पिढ्यापासून त्या ठिकाणी आहे, त्यांचं स्वामित्व आहे, त्यांची मालकी आहे. निश्चितपणे जेव्हा रस्ता आम्ही मोठा करू तेव्हा दयाशंकरजी ते घर त्या ठिकाणी जाईल, चिंता करू नका.
सगळा पूर्ण डिमॉलिश झालाय का?
पूर्ण डिमॉलिश झाला.
बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, काल
बावनकुळे साहेब, कार्यकर्ता घडवायला वेळ लागतो, पण वैयक्तिक महत्वाकांक्षा इतकी प्रबल झालेली आहे. तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन किंवा फोनद्वारे संपर्क केला पण तरी तीस पेक्षा जास्त लोकांना निष्कासित करण्याचा एक कठोर तुम्हाला पाऊल उचलावं लागलं. पण अजूनही तीन चार दिवस आहेत, आणखी काही प्रयत्न केले जाणार आहेत, कारण शंभर ओलांडण्याचं जे स्वप्न आहे किंवा एकवीस पर्यंत पोहोचण्याचं, त्याच्यामध्ये कुठेतरी बाधा उत्पन्न होण्याची भीती आहे.
नाही, आता आम्ही खूप समजावण्याचा प्रयत्न केला. आम्ही सर्व देवेंद्रजी, मी, नितीनजी, आमचा एक व्यासपीठ, या सर्वांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. पण ठीक आहे, आता कारवाई झाली आहे, आता वापसी नाही. आणि जनतेला आता कळलं आहे की हे यांनी बंडखोरी केली आहे आणि नागपूरची जनता बंडखोरला मत देत नाही. नागपूरची जनता ही भाजपच एकशे वीस करते.
बावनकुळे प्रभागा एका प्रभागामध्ये चार वार्ड आहेत आणि मागच्या वेळची लोकांची तक्रार अशी आहे की जो कॉर्पोरेटर समजा एक ए मध्ये आहे तर तो सांगतो, त्याच्याकडे जर लोक गेले तर तो सांगायला की अं, ही समस्या बी मधली आहे, माझी नाही आहे. तर या तुमच्या कॅम्पेन मध्ये तुम्ही या गोष्टीला कसं टॅकल करणार?
नाही, सामूहिक जबाबदारी आहे, सामूहिक मतं घेतले आहे, त्यामुळे सामूहिक जबाबदारी म्हणून आम्ही सर्व काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
कुठेतरी सांगावं लागेल,
आणि बाकी मग आमचे वरिष्ठ नेते आम्ही लक्ष टाकतो, आमदार लक्ष टाकतात, त्या ठिकाणी महापौर ते लक्ष टाकतात, स्टँडिंग कमिटी चेअरमन लक्ष टाकतात. आणि हा जो समन्वय आहे तो समन्वय न होऊ देणे हे त्यातली महत्वाची बाब आहे.
कारण पुष्कळ ठिकाणी तक्रारी आहेत या.
तुमच्याकडे फार कमी दिवस आहेत. काँग्रेसने तुमच्या तुमच्याप्रमाणे काँग्रेसने लाडकी बहिणीच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. मी जनतेपर्यंत हा कसा पोहोचवतो?
आमच्याकडे एक कोटी एकावन्न लाख सदस्य संख्या असलेली भाजप आहे. आमच्याकडे एक लाख सक्रिय सदस्य असलेला कार्यकर्ता आहे. आमच्याकडे भारतीय जनता पार्टी निर्णय झाल्यानंतर अवघ्या आठ मिनिटांमध्ये राज्याच्या शेवटच्या टोकापर्यंत आम्ही पोहोचतो अशी सक्षम यंत्रणा भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्यामुळे उद्यापर्यंत राज्यामध्ये लाडक्या बहिणीला अडीच कोटी लाडक्या बहिणीपर्यंत हा विषय निश्चितपणे पोहोचेल आणि आपली मीडिया आहे.